राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांची नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते देशमुख यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपदी असताना अविनाश देशमुख यांनी विविध आंदोलन आणि पक्षाच्या पातळीवर उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बदलापूर शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरी समस्यांसाठी देशमुख यांनी नेहमीच अनोखे आंदोलनं केली आहेत. यामध्ये चॉकलेट वाटप, होम हवन, पालिकेच्या दरवाजावर बेशरमाची झाडे लावणे असे अनेक आंदोलनं त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात केली आहेत. त्यांच्या याच कार्याची दखल घेत नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशमुख यांच्या नियुक्तीनंतर ग्रामीणचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.